मानवी हक्क अभियानचे मराठवाडा अध्यक्ष रघुनाथजी कसबे आपल्या सोबत आहेत. अ, सर, कर्मवीर ॲडव्होकेट एकनाथजी आव्हाड साहेब यांच्या जयंतीनिमित्त आपल्याकडून काही कार्यक्रम वगैरे आयोजित करण्यात आलेले आहे आणि कोणाच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेले आहे आणि कधी?
निश्चितच उद्या एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही पाथरी येथे जयंतीचं आयोजन केलेलं आहे. या जयंतीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर मिलिंद आव्हाड हे असून या कार्यक्रमाचे उद्घाटक ग्रामविकास मंत्रालयाचे माजी सचिव सहसचिव अनिल मोरे साहेब हे येत आहेत. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर आणि महाराष्ट्रातील मानवी हक्क अभियानाचे चळवळीतील कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहेत. त्याच्यामध्ये या जयंतीच्या माध्यमातून आम्ही जो काही महाराष्ट्रातील दलित चळवळीत आणि मानवी हक्क अभियानाच्या चळवळीमध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे, आपल्या जीवाचं रान केलेलं आहे, अशा मानवी हक्क अभियानाच्या आणि इतर दलित चळवळीतील कार्यकर्त्यांना ॲडव्होकेट एकनाथरावजी आव्हाड संघर्षशील कार्यकर्ता या पुरस्काराने आम्ही सन्मानित करणार आहोत. या पुरस्कारासाठी जवळपास पन्नास कार्यकर्त्यांची या ठिकाणी निवड केलेली आहे. त्यानंतर जे काही जिजांच्या नावानं या ठिकाणी पुस्तकाचं प्रकाशनही या कार्यक्रमाच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे. त्यानंतर तेजल खंदारे या छोट्या बालिकेनं परमेश्वर नवगिरे लिखित जे गीत आहे ते गीताचे या ठिकाणी युट्यूबच्या माध्यमातून हस्तांतरित करण्यात येणार आहे. त्यानंतर आताच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाथरी नगरपालिकेचे नगराध्यक्ष माननीय आसिफ भैया खान यांची निवड झालेली आहे आणि सेलू नगराध्यक्ष म्हणून मिलिंदजी सावंत भाऊ यांचे नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. या दोन्ही नगराध्यक्षांचा या जिजांच्या जयंतीच्या निमित्तानं भव्य नागरी सत्कार ठेवण्यात आलेला आहे. तर अशा अनेक कार्यक्रमांना या ठिकाणी जयंतीचं या जयंतीमध्ये आम्ही सुरुवात करणार आहोत. जयंतीच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या प्राध्यापक लोक आहेत या ठिकाणी पुरस्कारासाठी, शिक्षक लोक आहेत, काही वकील आहेत, काही डॉक्टर आहेत. याही कार्यकर्त्यांना, याही लोकांना चळवळीत त्यांनी योगदान दिलेलं आहे, चळवळीला सपोर्ट करणारे कार्यकर्ते आहेत, म्हणून आम्ही त्यांना ॲडव्होकेट एकनाथरावजी आव्हाड यांच्या नावाने पुरस्कार देणार आहोत. तर हा कार्यक्रम उद्या सकाळी अकरा वाजता या जयंतीचं ठिकाण जे आहे ते पाथरी सोनपेठ रोडवर सूर्या हॉटेल या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. ही जयंती दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता सुरुवात होईल आणि या ठिकाणी सर्व मानवी हक्क अभियानाच्या कार्यकर्त्यांनी, इतर दलित चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी या जयंतीला उपस्थित राहावं एवढीच या ठिकाणी आपणास मी विनंती करतो. जय भीम, जिंदाबाद.
आमच्या सोबत आहेत अ, मानवी हक्क अभियानचे मराठवाडा प्रमुख अ, रघुनाथ we Kasbe यांनी जनतेला एक आव्हान केलेलं आहे. उद्या एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पाथरी शहरातील I T आयच्या समोर सुरू होत असलेल्या यांच्या कार्यक्रमात त्यांनी आवर्जून उपस्थित राहण्यासाठी सांगितलेलं आहे. कर्मवीर अ, जिजा यांच्या सत्तरव्या जयंतीनिमित्त काही कार्यक्रम त्यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेले असून अ, जसे की पाथरी नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष असतील किंवा सेलूचे निर्वाचित नगराध्यक्ष असतील, यांच्यासाठी एक त्यांचा सत्कार सोहळा म्हणून व बरेच असे त्यांच्याकडून उपक्रम राबविले जातात. अ, दलित चळवळीतील ते मोठे कार्य करतात. त्या निमित्तानं त्यांच्या वतीनं जिजा यांच्या जयंतीनिमित्त पाथरी शहरातील I T I समोर त्यांनी एका हॉटेलमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यांनी जनतेला एक आवाहन केलेलं आहे की उद्या एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता या ठिकाणी आपण आवर्जून उपस्थित राहण्याचे सुद्धा त्यांनी आपल्याला आवाहन केलेलं आहे. त्यासोबतच आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी.